पायऱ्या चेतन होय आला का?
हॅलो, खूपच छान पकड. एक पॉइंट.
बंटी.
खूपच छान रेड सुनीलजी डोरलीकर यांच्याकडून आपल्या संघासाठी. गुजरी चौक या संघाकडून विक्रांत गरमडे. खूपच छान, एक पॉइंट आपल्या संघासाठी घेऊन घेत आहे. टू पॉइंट, दोन पॉइंट आपल्या संघासाठी घेऊन गेला तो विक्रांत. कार्तिक भाऊ, कार्तिक भाऊ डांगेची खूप छान रेड, उजव्या कोपऱ्यातून चढाई करताना. आणि परत
ए दोन.
परत एकदा विक्रांतने आपल्या संघासाठी दोन गुण घेऊन गेले आहेत.
<laughs> अध्यक्ष.
तुषार भाऊ डांगे, दुष्ट पुष्ट रेडर. अरे या तुषार भाऊला बाद बाहेर फेकण्यात आलेला आहे. गुजरी चौक संघाचे दुष्ट पुष्ट रेडर ताराचंद एक पॉइंट आपल्या संघासाठी. परत एकदा कार्तिक डांगे, बघूया काय करतात. खूप प्लेअरचा पाय इकडे आल्यामुळे रेडरला सेव्ह करण्यात येत आहे.
जा मागा, जा मागा.
Bonus plus one point.
मागा जा मागा जा.
परत एकदा विक्रांत गरमडे आपल्या संघासाठी काय करतात ते बघूया.
हॅलो, स्टेजच्या साईडचे तुम्ही.
प्रेमानंदजी उईके बघूया काय करतात आपल्या चढाईच्या कौशल्यातून. टोटच करण्याचा प्रयत्न. वयाने खूप जास्त असले तरी लवचिकता खूप छान प्रमाणे.
काय ना काय ना जाऊ दे.
निकेश टेकाम बघूया आपल्या संघासाठी काय करतात. अरे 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 दोन पॉइंट यासोबतच ऑल आउट झालेला आहे तो ओल्ड वॉरियर. चार पॉइंट घेऊन गेले आहेत ते आपल्या संघासाठी. गुजरी चौक दहा संघ दहा पॉइंट आणि ओल्ड वॉरियर तीन पॉइंट, एक पॉइंट गुजरी चौक. बघूया निखिल काय करतो तो आपल्या संघासाठी. सुनीलजी डोरलीकर बघूया आपल्या कौशल्यातून काय करतात. चपड अशा डिफेन्समॅन सुनीलजी डोरलीकरला पकड मारली आहे. गुजरी चौक संघाचा डिफेन्स खूप छान प्रकारे काम करून राहिला आहे. बघूया विक्रांत आता काय करतो तो आपल्या चढाईतून. परत एकदा प्रेमानंदजी उईके लक्ष असू. अरे अरे कुठं कबड्डीच्या मैदानात कुस्तीचा एक डाव बघायला मिळाला आपल्याला. दोन्ही संघांना इच वन पॉइंट. दोन्ही संघाचे प्लेयर एक एक ग्राउंडच्या बाहेर झाले आहेत. थर्ड रेड गुजरी चौक संघासाठी एक पॉइंट विक्रांतने परत आपल्या संघासाठी घेऊन गेले आहेत.
चेतन पाय बरं एक वेळा खोलून
बघूया तुषार भाऊ काय करतात.
दाखव माझ्याकडे दाखव.
तसेच त्याच प्रकारे अजून एकदा गुजरी चौक या संघाचा प्लेअर बाद झाल्यामुळे दोन्ही संघांना एक एक पॉइंट.
हॅलो, सांग नंतर भाऊ. हा चालू कर. अरे थांबा थांबा, वॉटर ब्रेक वाजव दादा. गुजरी चौक पंधरा गुण, ओल्ड वॉरियर पाच गुण. दहा गुणांची बढत गुजरी चौक संघाकडे. हॅलो, आलेल्या संघांनी लवकरात लवकर एंट्री करून घ्या. हॅलो, आलेल्या संघांनी लवकरात लवकर एंट्री करून घ्या. हॅलो, इटोली संघ एंट्री करून घ्या. इटोली संघ खूप टाइमचे तुम्ही आल्यात तरी एंट्री करत नाहीत. इटोली संघ
वापस वापस.
रेडर आउट. आपल्या रेडचा टाइम पूर्ण झाला होता. ताराचंदजी भोयर दष्टपुष्ट अशा शरीर बांधाचे बघूया आपल्या. अरे आकाश भाऊने गडबड केली आहे, यातच ताराचंद भाऊने एक पॉईंट. Bhau Gurukar out, all out three point Gujri Chowk. Gujri Chowk. Hello hello, छान अशी पकड प्रेमानंदजीकडून. इकडे खूप छान पकड गोलू भाऊ कडून सुद्धा. विक्रांत भाऊ पुन्हा उजव्या कोपऱ्यातून चढाई करताना एक पॉइंट आपल्या संघासाठी घेऊन गेलाय.
महिलांच्या साईडला पुरुषांनी आलेले आहेत, त्यांनी कृपया आपल्या साईडला व्हा. हॅलो हॅलो, फर्स्ट टाइम झालं.
याला स्टॉप कसा करू? स्टॉप नाही असंच.
महिलांच्या मागे झालेल्या पुरुषांनी कृपया पुरुषांच्या जागेकडे जा. महिलांच्या साईडला झालेल्या पुरुषांनी आपल्या जागेकडे जा.
दाखवतो ना पोट्टे.
हॅलो, महिलांच्या मागे असल्यास पुरुषांनी कृपया करून पुरुषांच्या साईडला जा.
चला फोटो जाऊ.
काय ना, तू लाईव्ह करताय का? ठीक आहे. अजून एक जण बे कोठा आहे बे, एका ग्राउंडवर अशी गत आहे भाऊ.
या सूरज भाऊ, सूरज भाऊ, सूरज भाऊ.
महिलांनी
कोणाला तरी मोबाईल द्या, कोणाला तरी मोबाईल. हो, एम्पायरचा मागवतो. चांगला ते बोनस, बोनस चांगला दे म्हणलो. बंट्या बंडल बंडल बोल बंडल.
हॅलो
सूरज भाऊ, सूरज भाऊ, अय सूरज भाऊ, मागं सरक ना थोडसा.
हॅलो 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 बुद्रुक सव्वीस, ओल्ड वॉरियर्स नऊ पॉईंट. रेडर आउट, क्रॉस करून नव्हते गेले. बघूया तुषार डांगे आपल्या संघासाठी काय करतो. धष्टपुष्ट असा शरीर बांधायचा रेडर तुषार भाऊ सोबत नाही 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 तुषार भाऊ बस. परत एकदा विक्रांत आपल्या संघासाठी काय करतो ते बघूया. हँडटच करण्याचा प्रयत्न.
नाही अमर.
हॅलो हॅलो यानंतर होणारा सामना डोंगरगाव बेघर वर्सेस इटोली. दोन्ही संघांना विनंती आहे की हा सामना संपताच लगेच ग्राउंडवर या. Dongargaon Beghar versus Itoli. Hello, ground number एक वर होणारा सामना यानंतर डोंगरगाव बेघर वर्सेस जय बजरंग इटोली. या दोन्ही संघांना विनंती आहे की हा सामना संपताच एक मिनिटात ग्राउंडवर हजर व्हा.
लाईव्ह लाईव्ह.
खूप छान अशी पकड, एक पॉइंट गुजरी चौक. हॅलो, बादुर्ना संघांना विनंती आहे की आपण एंट्री करून घ्या. बादुर्ना संघ खूप छान अशी पकड, बघूया काय करतात आपल्या संघासाठी. डॅश आउट, एक पॉइंट गुजरी चौक. हॅलो, बाहेरगावून आलेल्या संघांना विनंती आहे की लवकरात लवकर एंट्री करून घ्या. विरवा संघ, विरवा संघ एंट्री करून घ्या. विरवा संघ. हॅलो, बाहेरगावून आलेल्या संघांना विनंती आहे की लवकरात लवकर एंट्री करून घ्या. टाइम आउट ओल्ड वॉरियर्स कडून. हॅलो, सिक्युरिटी संघांनी एंट्री करून घ्या. सिक्युरिटी हॅलो, पस्तीस पॉईंट गुजरी चौक, पंधरा पॉईंट ओल्ड वॉरियर. परत एकदा तुषार भाऊला पकड मारताना गुजरी चौकाचे डिफेंडर ऑल आउट, यासोबतच ऑल आउट झालेला आहे ओल्ड वॉरियर्स हा संघ. हॅलो, ताराचंदजी भोयर बघूया आपल्या संघासाठी काय करतात. किक मारण्याचा प्रयत्न, धष्टपुष्ट असा शरीर बांधा यांचा, सहजच दोन तीन प्लेयरना घेऊन जात जाऊ शकतात. Bonus plus one point Tarachandji Bhoyar यांनी आपल्या संघासाठी घेऊन गेले आहेत. परत एकदा तुषू भाऊजी डांगे बघूया काय करतात आपल्या संघासाठी. तुषू भाऊने सहजच हँड टच करून एक गुण आपल्या संघासाठी घेऊन गेले आहेत. गोलू भाऊ आटगुरे बघूया काय करतात आपल्या संघासाठी. टोटच मारण्याचा प्रयत्न आणि हात टच पकडून कार्तिक भाऊने यानं टॅकल केला आहे. खूप छान प्रकारे. बघूया राहुल भाऊ गेडाम काय करतात आपल्या संघासाठी. पकड मारल्या की ताराचंदजी भोयर यांनी खूप छान प्रकारे पकड एक पॉइंट कमवून घेतला आपल्या संघाला. त्रास लावले ते ओल्ड वॉरियर संघाने. बघूया त्रास घेण्याकरिता विक्रम सफल होतो की असफल होतो. त्रास घेऊन न आल्यास त्याला बाद ठेवण्यात येईल. खूप छान प्रकारे पकड मारली आहे ती सुनीलजी डोरलीकरने छान प्रकारे चैन मारली होती. परत एकदा तुषार त्रास करून वापस जाताना यांची गेम प्लॅनची वेगळीच.
पॉइंट मारण्याचा दावा करताना निखिल आणि तो बरोबर ठरला. एक पॉइंट गुजरी चौक. परत एकदा तुषार भाऊ. यानंतरचा सामना बेघर डोंगरगाव वर्सेस इटोली. या दोन्ही संघांना विनंती आहे की लवकरात लवकर किटअप आणि वॉर्मअप करून ग्राउंड नंबर एक वर हजर व्हा. हा सामना संपताच तुमचा सामना घेण्यात येणार आहे. क्रॉस लावले होते ओल्ड वॉरियर्स संघाने आणि निखिल क्रॉस केला आहे. बघू झाली की नाही. एम्पायर डिसिजन काय असतो. खूप छान प्रकारे पुऱ्या संघांना हलवताना निखिल आणि यातच खूप छान प्रकारे टॅकल केला आहे तो सुनीलजी डोरलीकर यांनी. समोरून ब्लॉक मारलेला आहे संघाला. कार्तिक भाऊ डांगे बघूया काय करतात आपल्या संघासाठी. एम्पायरचा निर्णय काय तो बघू. रीडर आउट. एम्पायरने विसल मारले होते. परत एकदा विक्रांत बघूया काय करतो आपल्या संघासाठी. अरे हाताने स्नेहल भाऊला पाडून टाकले. एवढी ताकद आहे आपल्या विक्रांत भाऊ मध्ये. एक पॉइंट विक्रांत भाऊने आपल्या संघासाठी घेऊन दिलाय.
हे कुंदन काय ना लाईव्ह.
तुषार भाऊ विक्रांत भाऊंना दाखवताना एक पॉइंट आहे म्हणून आणि यातच विक्रांत भाऊंनी एक पॉइंट त्यांना दिले. यातच मॅच समाप्त झालेला आहे आणि गुजरी चौक चौक हा संघ विजयी ठरला आहे. तरी विजेत्या संघाचे खूप खूप अभिनंदन आणि ओल्ड वॉरियर्स या संघांचे पण खूप खूप अभिनंदन. हॅलो, यानंतर होणारा सामना डोंगरगाव बेघर वर्सेस इटोली. या दोन्ही संघांनी लवकरात लवकर ग्राउंडवर या. तुम्ही जर लेट केला तर तुमचा सामन्याचा वेळ कमी करण्यात येईल. हॅलो, डोंगरगाव बेघर वर्सेस इटोली या दोन्ही संघांनी लवकरात लवकर ग्राउंडवर या.
डीजेचे शंभर उद्या.
हॅलो हॅलो, बेघर डोंगरगाव आणि इटोली दोन्ही संघांनी लवकरात लवकर ग्राउंडवर या.
हो नाही ना, आपलेच पोर आहेत,
बेघर डोंगरगाव आणि इटोली संघ, कृपया दोन्ही संघांनी लवकरात लवकर ग्राउंडवर या.
आपलेच पोर आहेत. Man of the match, man of the match कोणा भेटते सांग त्याला. हो तर विचार नाही त्याले, कोणता कोणता बेस्ट. आता मग कोणी दिले नाही, नाही दिले. हा हा इकडे इकडे इकडे
हॅलो, बेघर डोंगरगाव, हॅलो, बेघर डोंगरगाव हा संघ मैदानात उपस्थित झाला आहे, तरी इटोली संघाने लवकरात लवकर मैदानात या.
पकडून जा जोरदार, मी जाऊन येतो. बाय कॅमेरा हात लावू दे, मी जाऊन येतो.
हॅलो, बेघर डोंगरगाव लवकरात लवकर ग्राउंडवर या. येणाऱ्या मार्गावर असलेली गर्दी थोडी कमी करा. मंडळाच्या सभासदांना विनंती आहे की तिथे जाऊन थोडीशी गर्दी फार कमी करा.
दिसली नाही.
येणाऱ्या संघांना येण्यासाठी मार्ग असू द्या. हॅलो, बेघर डोंगरगाव इटोली लवकरात लवकर या.
हो, काही याच्या टी शर्ट आहे.
लाईव्ह दाखव का? लाईव्ह मध्ये दाखवत ठेव तोपर्यंत पकडून दे, मग मी दाखवतो.
हॅलो, इटोली संघ लवकरात लवकर मैदानात या.
एका एका जागी दाखव, एका जागी, एका जागी दाखव,
तुम्ही जर वेळ करत असाल तर तुमच्या सामन्याचा वेळ कमी करण्यात.
दाखव ना ट्रॅव्हल.
हॅलो, इटोली आणि बेघर डोंगरगाव.
जाजो
हॅलो, इटोली वर्सेस बेघर डोंगरगाव या दोन्ही संघांना विनंती आहे की कृपया लवकरात लवकर ग्राउंडवर या, नाहीतर तुमच्या सामन्याचा वेळ कमी करण्यात येईल.
बाबू आकाश भाऊ खतरनाक खेळला, रेड नाही मारला तू, रेड नाही मारला तू.
खेळत नाही म्हणून माहिती.
हॅलो.